नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा vatpurnima म्हणून ओळखली जाते. तर ही पौर्णिमा यावर्षी येत्या 21 जूनला शुक्रवारी vatpurnima साजरी होणार आहे. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी सुवासिनी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिचा पती म्हणजे सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. हे व्रत सावित्रीचे व्रत सर्व स्त्रिया अगदी मनोभावे, आनंदाने आणि उत्साहाने करतात. पण वडाची पूजा करत असताना किंवा वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या हातून काहीतरी कळत नकळत चुका घडत असतात, ज्या की आपण केल्याही नाही पाहिजे. यातूनच नकळत चुका घडत असतात आणि ते आपल्याला समजतही नसतं. पण आपल्या अशा चुका जर केल्या तर आपण केलेल्या व्रताचा किंवा पूजेचा आपल्याला काही फायदा होत नाही, त्याबाबत फळ आपल्याला मिळणार नाही. तर अशा कोणत्या चुका तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी किंवा वडाची पूजा करताना करायच्या नाहीत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या चुका जर तुमच्या हातून घडल्या नाही तर केलेल्या व्रताचे आणि पूजेचे फळ तुम्हाला मिळेल. तर त्या कोणत्या चुका करायच्या नाहीत हे आपण पाहूया. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे vatpurnima हा आपल्या सौभाग्याचा सण आहे हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्यामुळे वटपौर्णिमेची किंवा वडाची पूजा करताना आपल्याला या दिवशी पूर्ण शृंगार करावा लागणार आहे. म्हणजे या दिवशी आपल्याला कपाळावर कुंकू किंवा टिकली, गळ्यात मंगळसूत्र, हातात बांगड्या आणि पायात जोडवी एवढेच अलंकार तरी सहज गरजेचे आहे. कारण आजकालच्या या फॅशनच्या युगामध्ये आपण जसं काही घालत नाही, पण अशा पवित्र दिवशी किंवा सणावाराच्या दिवशी तरी आपण हिंदू परंपरेनुसार छानसं नटून थटून पूजा केली पाहिजे. जास्त तुम्हाला तयार व्हायला आवडत नसेल तर जे सौभाग्य अलंकार आहे ते तरी आपण अंगावरती असणं गरजेचं आहे. पण सौभाग्य अलंकार न घालता मात्र शक्यतो पूजा करू नका. त्यानंतर दुसरी चूक म्हणजे बऱ्याच स्त्रिया करत असतील, आपण वडाच्या झाडाची पूजा केली की वडाच्या झाडाला जे काही आपण 7-21 फेरा मारत असतो किंवा प्रदक्षिणा घालत असतो, तर त्यावेळी आपण झाडाला जो धागा गुंडाळलेला असतो तो प्रदक्षिणा झाल्यावर ती बऱ्याच स्त्रिया त्यात तोडतात आणि उरलेला धागा घरी घेऊन जातात. पण तसं मात्र चुकीचंही करू नका.
तो जो काही दोराचा उरलेला बंडल आहे किंवा रीळ आहे तो फेऱ्या मारून झाल्यानंतर तो दोराचा बंडल आपल्याला तेथे तसाच ठेवायचा आहे, तोडून घरी आणायचा नाही. यासाठी हवं तर तुम्ही छोटीशी दोऱ्याची गुंडी घेऊन जाऊ शकतात, मात्र तो उरलेला दोरा तुम्ही तोडू नका, राहिलेला तेथेच ठेवा, घरी आणायची चूक करू नका. तसेच वटपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत पवित्र आहे. या दिवशी आपण आपल्या सौभाग्यासाठी पूजा करत असतो, तरी या दिवशी घरामध्ये अंडी, मासे, मटण किंवा इतर तामसिक पदार्थ शिजू नये. या दिवशी तरी अनेक स्त्रियांचा उपवास असतो, त्यामुळे आपण या दिवशी स्वयंपाकघरात तामसिक पदार्थ तयार करायचे नाही. या उलट तुम्ही घरी काहीतरी या दिवशी गोडाधोडाचे पदार्थ बनवून नैवेद्य दाखवावा. या उलट तुम्हाला हे फायद्याचं ठरेल. त्यानंतर पुढची चूक ही आहे की बरेच जण करतात. आता शहरामध्ये म्हणावं तेथे वडाचं झाड जास्त दिसत नाही, त्यामुळे बरेच जण काय करतात, बरेच स्त्रिया काय करतात तर वडाच्या झाडाची फांदी घरी आणायला लावतात आणि त्याची पूजा करतात किंवा बरेच जण या दिवशी पान पण तोडतात, कोणत्या तरी उपायासाठी किंवा कशासाठी तरी पानही तोडून घरी आणत असतात. पण या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्यामुळे वडाच्या झाडाला हानी पोहोचेल असं काही करायचं नाही किंवा अशी काही कृती आपल्याला या दिवशी करायची नाही. पण पान तोडणं तसेच खांदे तोडणे तसं केलं तर आपल्याला फळ मिळणार नाही, केलेल्या व्रताचं पूजेचा काही उपयोग होणार नाही. वटवृक्ष हा खूप पवित्र वृक्ष आहे, जास्त आयुष्य असणारा वृक्ष आहे, यामध्ये अनेक देवतांचा वास असतो असं म्हणतात. तसेच वटवृक्ष आहे, वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्म आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसंच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्या पारंब्या असतात, त्याला सावित्री मातेचे रूप मानले गेले आहे. म्हणून झाडाची फांदी तोडताना हे शास्त्रानुसार चुकीचे मानले गेले आहे. अशी पूजा शास्त्रानुसार ग्राह्य धरली जात नाही, कारण निसर्ग दीर्घायुषी असलेल्या वटवृक्षाची जर आपण फांदी तोडली तर त्यातील प्राण हा संपलेला असतो आणि नंतर त्याची पूजा करून काही उपयोग होणार नाही. त्याऐवजी तुम्ही खरं तर प्रत्यक्ष जाऊन वडाच्या झाडाची पूजा करा. आणि जर तुमच्या जवळपास कुठे वडाचं झाड नसेल तर तुम्ही गंधाने चित्र काढून किंवा एखाद्या वहीच्या पानावरती पेनाने जरी वडाचे चित्र काढून त्याची जरी पूजा केली, मनामध्ये श्रद्धा भाव ठेवून तरीसुद्धा पूजा सफल होते. त्या पूजेचा संपूर्ण फळ तुम्हाला मिळते. तर जन्मोजन्मी हाच पती मिळावा, आपल्याला पतीच्या दीर्घायुष्य लाभावं आणि आपल्यालाही अखंड सौभाग्य लाभावं म्हणून आपण ही वडाच्या झाडाची पूजा करतो. पण पूजा करण्यापूर्वी अनेक स्त्रिया छान नटून थटून तयार होतात, कारण सर्वांना तयार व्हायला खूप आवडतं. पण तयार होताना किंवा नटताना आपल्याला या दिवशी चुकूनही पूर्ण काळ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाची साडी मात्र घालायची नाही. याऐवजी तुम्ही आपले हिंदू धर्मात जे शुभ रंग सांगितलेले आहे. लाल, पिवळा, हिरवा या रंगाची साडी तुम्ही घालू शकतात. मात्र काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचा ब्लाऊज घालून पूजा करणे आपल्याला हिंदू धर्मात अशुभ मानलं गेलं आहे. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे कपडे किंवा इतर कोणताही दागिना घालू नका. त्यानंतर ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी कुणाची ओटी भरू नका आणि कुणाकडून ओटी भरूनही घेऊ नका. गर्भवती स्त्रियांनी वटवृक्षाला प्रदक्षिणा घालू नका, ते तुमच्यासाठी चांगलं राहील. पुढच्या वर्षीपासून मात्र तुम्ही सरळ पूजा म्हणजे संपूर्ण पूजा तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी जास्त म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी ज्या महिलांना मासिक धर्म असेल त्यांनी फक्त उपवास करावा, पूजा करू नये. तर अशा प्रकारे वटवृक्षाची आपण वटपौर्णिमेच्या दिवशी अगदी मनोभावे पूजा करायची आहे. कारण ज्याच्या पूजनाने आपण निसर्गाच्या जवळ जात असतो, कारण झाडाला लावून जिवंत महत्त्व त्यापेक्षा त्याची जोपासना करणं हे आहे. झाडाची जोपासना करणं हे अधिक महत्त्वाचे आहे. सर्व वृक्ष वटवृक्ष आयुष्यात जास्त आहे, म्हणजे सर्व वृक्षांमध्ये वटवृक्ष हे आयुष्यानं जास्त आहे. पारंब्यानी त्याचा विस्तारही खूप मोठा आहे. अशा वटवृक्षात असणाऱ्या ब्रह्म सावित्री या देवतांचे पूजन करून मला व पतीला आरोग्य संपन्न दीर्घ आयुष्य लाभू दे, धन धान्य मुले यांनी प्रपंच विस्तारित संपन्न होऊ दे, अशी श्रद्धेने प्रार्थना करून व्रताचा संकल्प केला जातो. कारण सौभाग्य नको असं म्हणणारी स्त्री भूतकाळातही झाली नाही व भविष्य काळातही होणार नाही. आमचा संसार उत्तम व सुखाचा व्हावा, मुलाबाळाने घर गोकुळाने व्हावे, हा आनंद मिळावा असे कोणाला वाटत नाही. हे हवे याच वृत्तांता हेतू आहे. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात फारच सुख आणि संपत्ती प्राप्त होते असे म्हटले जाते. तर अशा प्रकारे येत्या वटपौर्णिमेच्या दिवशी किंवा वडाची पूजा करताना तुम्ही सुद्धा या चुका करू नका, तुम्हाला सुद्धा पूजेचे या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर अशा प्रकारे ह्या वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या चुका तुम्ही करायच्या नाही तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.